बातमी मुंबईतून मेगा ब्लॉक संदर्भात. मध्य रेल्वेवर रविवारी ब्लॉक असणारे हार्बर मार्गावर सुद्धा ब्लॉक असेल. गणपती खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्यांची त्यामुळे मात्र गैरसोय होणार आहे. मध्य रेल्वेवर रविवारी ब्लॉक घेतला गेलाय. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी हा ब्लॉक घेतला गेलाय. मात्र गणेश उत्सव तोंडावरती आहे, काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्या पार्श्वभूमीवर गणपती खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्यांची मात्र गैरसोय होणार आहे. तर मुंबईमध्ये हार्बर आणि मध्य रेल्वेवर हा ब्लॉक घेतला गेलाय. या कालावधीमध्ये माटुंगा मुलुंड या स्थानकादरम्यान धीम्या मार्गावरील लोकल जलद मार्गावर वळवली गेली आहे. या लोकल शीव, कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड स्थानकावर थांबतील. त्यानंतर पुन्हा त्या डाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील. CSMT Panvel, Belapur, वाशीला जाणाऱ्या अप आणि डाऊन हार्बर मार्गावरील लोकल सेवा रद्द करण्यात आली आहे.